नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते ShubhjyotRecipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी, कुरकुरे, टेस्टी आणि हेल्दी मसाला पापडी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही मसाला पापडी बनवायला अतिशय सोपी आहे, परंतु टिकायलाही 15 दिवस टिकू शकते. त्यामुळे ही पापडी एकदा केली की 15 दिवस काही खाऊचं टेन्शन नाही.
सगळ्यात आधी आपण वाटी गव्हाचं पीठ घेतले,
मुलं आरामात ती घेऊन खातील आणि त्यांना आवडेलही. आणि बनवायला तर अतिशय सोपी आहे, झटपट अशी तयारी होते.
त्याचबरोबर एक वाटी बेसन पीठ घेतले.
चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ, त्यासाठी अर्धा कप बेसन पीठ घेतले.
सगळ्यात आधी घालायचं आपल्याला मीठ आणि अर्धी
त्याचबरोबर यामध्ये 1.5 चमचा मीठ, 1 ते 1.5 चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा हळद, त्याचबरोबर 1 चमचा कसुरी मेथी घेतली, 1 चमचा जिरे, चमचा हिंग आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे.
हळद, हिंग आणि ओवा सगळं साहित्य आपण याच्यात मिक्स करून
बेसन पीठ घातले त्यामुळे ओवा आवर्जून घाला, डायजेशनसाठी महत्त्वाचं आहे. हिंग, कसुरी मेथी, जिरे हे सगळे एवढे छान फ्लेवर आपण यामध्ये घातलेत, यामुळे ही पापडी अतिशय फ्लेवरफुल होते, अतिशय टेस्टी होते. चला हे सगळे मसाले पिठामध्ये मिक्स केले की 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेलाचं मोहन आवर्जून घाला. तेलाचं मोहन घातल्यामुळे ही पापडी अतिशय खुसखुशीत होते. चला आता थोडं थोडं पाणी घेऊन अगदी घट्टसर असा याचा डो मळून घ्यायचा आहे. एकदम पाणी घ्यायचं नाही किंवा हा डो आपल्याला अजिबातही पातळ बनवायचा नाही आहे. नेहमीच्या कणकेपेक्षा अतिशय हार्ड असा हा आपल्याला डो बनवायचा आहे. घट्ट मळल्यामुळे पापडी आपली कडक व्हायला मदत होते आणि कडक झाल्यामुळे ती जास्त दिवस टिकायलाही मदत होते. त्यामुळे अतिशय कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे. बरं, आता हा गोळा मळून झाला की कणिक आपल्याला अशा पद्धतीने ताटात पसरवायची आणि एखाद्या ठोंब्याच्या साह्याने ही छान चेचून घ्यायची. कणिक चेचून घेतल्यामुळे आपल्याला पुरी लाटायला मदत होते आणि पुरी खुसखुशीतही होते. ज्या पद्धतीने आपण करंजी करताना कणिक आपण रवा ज्याप्रमाणे ठेचून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हा डो आपल्याला छान ठेचून घ्यायचा आहे. ठेचून घेतल्यामुळे आपल्या कणकेची छान अशी मालिश होते आणि आपली पुरी अतिशय छान होते. चल तुम्ही बघू शकताय मी एक 5 मिनटं छान ह्याला ठेचून घेतलं आणि त्यानंतर हा डो परत एकदा मी छान त्याला मळून घेते. अगदी तुकतुकीत असं होईपर्यंत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अगदी कमीत कमी वापर केला तरी हे मळताना अगदी जोर लावून मळायचं आहे. चला आता 15 मिनटं हे पीठ आपल्याला भिजायला बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनटं झालेले आहेत, पीठ आपलं छान भिजले. आता आपण ह्याचे गोळे तयार करायला घेऊयात. तुम्ही बघू शकता पीठ आपलं किती छान भिजले, अगदी तुकतुकीत असं ते झालंय. आता गोळे तयार करत असताना अगदी छोटे छोटे गोळे तयार करायचे, जेणेकरून आपल्याला पुरी पातळ लाटायची. त्यामुळे खूप मोठी पुरी होणार नाही, मीडियम साईजची पुरी होईल. लाटताना अजिबातही तेलाचा वापर करायचा नाही, फक्त चिमूटभर पीठ घ्यायचं आहे. लाटायच्या अगोदर मी पोळपाटाच्या कडेला पेपर अंथरून घेतलाय, कारण ह्या सगळ्या पुऱ्या मी पेपरावरती टाकून घेणार आहे. पुऱ्या मी जास्त क्वांटिटीमध्ये करते आणि पुरी केल्यानंतर ती थोडीशी सुकायला हवी आहे, त्यामुळे पुरी आवर्जून पेपरावरती टाकून घ्या. आता का सुकवायची हेही मी तुम्हाला सांगते. पुरी सुकवल्यामुळे ती तळताना फुगत नाही आणि कडक होते.
फुगली नाही की पुरी आपली जास्त दिवस टिकायलाही मदत होते. असे पण आपण पुरी ज्या वेळेला लाटून होती त्यावेळेला फोकच्या सहाय्याने त्याला फोक करून घ्यायचे, ज्यामुळे पुरी अजिबातही फुगली जाणार नाही आहे. परंतु सुकवूनही घ्या, ते पण किती वेळ, आपल्या बाकीच्या पुऱ्या होत आहेत तेवढाच वेळ सुकवायचे आहे. असं खूप काही फॅन खाली ठेवून सुकवायची अजिबातही गरज नाही आहे. चला आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि चमच्याच्या सहाय्याने थोडेसे त्याला फोक करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपली पुरी तेलात टाकल्यावरती अजिबातही फुगणार नाही आहे. प्रत्येक रेसिपीमध्ये अशा काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स असतात ज्यामुळे ती रेसिपी परफेक्ट अशी तयार होते. त्यामुळे प्रत्येक रेसिपी फॉलो करताना त्यातले बारकावे समजून घ्या आणि त्यानंतरच फॉलो करा. आता मी हे जे तुम्हाला सांगितलं की पुरी लाटल्यानंतर पेपरावर आवर्जून बाकीच्या पुऱ्या होईपर्यंत सुकू द्या, त्यामुळे आपल्या रेसिपीमध्ये खूप मोठा फरक पडतो. पुऱ्या आपल्या हडकल्या जातात, तेलामध्ये फुगत नाहीत आणि जास्त दिवस स्टोअर करायला मदत होते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थितपणे फॉलो करत जा. त्यामुळे आपल्या चॅनलवर दाखवलेल्या प्रत्येक रेसिपी तुम्ही डिटेलमध्ये फॉलो करा आणि कशा होत आहेत हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. प्रत्येक रेसिपी मी हे डिटेलमध्ये सांगत असते आणि त्यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्सही तुम्हाला सांगत असते, जेणेकरून तुमची प्रत्येक रेसिपी परफेक्ट अशी तयार होईल. चला ही पुरी देखील मी अगदी मीडियम टू लो गॅसवरती तळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला होता आपल्या पुरीला. आता याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. अगदी कमीत कमी वेळात ह्या पुऱ्या तळून होतात आणि अगदी पिवळसर रंगावर तळायच्या, खूप डार्क रंगावरती तळायची गरज नाही आहे. आता इथे मी सगळ्या पुऱ्या छान तळून घेतल्यात. वरती लाल तिखट भुरभुरती आहे, हे ऑप्शनल आहे. मी थोडीशी टेस्ट यावी लाल तिखटाची म्हणून मी आवर्जून भुरभुरून घेते. आता मी तुम्हाला दाखवते पुरी आपली किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे ती. तुम्ही बघू शकता सहज पद्धतीने तुटते, अगदी एखादा पापड तुटावा तसं, अगदी पापडावानी कुरकुरीत अशा होतात आणि खायला तर अतिशय टेस्टी अशा लागतात. हे अशा जर पुऱ्या तुम्ही घरी केल्या तर मुलं बाहेरचं खाऊ देखील विसरून जातील. चला ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली हे देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.